श्रीराम समर्थ गुरुजी. माझे नाव रवींद्र शिवाजी होले, राहणार लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मी लवळे गावच्या स्वतंत्र वास्तुशास्त्राचा अभ्यास आपल्यासमोर मांडत आहे. प्रथम पूर्व दिशा. लवळे गावच्या पूर्व दिशेला बावधन हा समृद्ध असा पुणे शहराचा भाग येतो. त्या दिशेकडून नवीन विकासाची गती गावाला मिळाली, कारण पूर्ण पूर्व दिशा ही गतिकारक आहे, परंतु या दिशेला पूर्ण डोंगर असल्याने ही दिशा पूर्ण ब्लॉक झाली आहे. त्यामुळे या भागात प्रगती होत असताना जमिनीच्या वादातून अनेक हेवे दावे तयार झालेत. या दिशेचा ग्रह शुक्र व देवता इंद्र आहे. त्यामुळे या दिशेला जागतिक दर्जाचे गोल्फ क्लबचे ग्राउंड व फ्लेम युनिव्हर्सिटी आहे. त्यामुळे हा भाग शरीराला व मनाला आल्हाददायक ऊर्जा प्रदान करतो. परंतु पूर्वेला पूर्ण डोंगर असल्यामुळे येथील लोकांची बुद्धी संकुचित आहे. त्यानंतर दुसरी दिशा आग्नेय दिशा. लवळे गावच्या आग्नेय दिशेला भुगाव हे नवीन विकसित गाव येते. या आग्नेय दिशेचे तत्व अग्नी असून त्याचा ग्रह मंगळ व देवता अग्नी आहे. या दिशेला पूर्ण डोंगर असल्याने या गावात खून मारामाऱ्यांचे प्रमाण जास्त आहे. या लोकांकडे हिंसकपणा जास्त आहे. तसे या गावात रक्तदाब व मधुमेहाचे रुग्णांची संख्या जास्त आहे. इथले तरुण व स्त्रिया खूप रागीट आहे, परंतु त्यांच्याकडे नेतृत्व करण्याची क्षमता चांगली आहे. त्यामुळे अनेक राजकीय क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांचे अथवा संघटनांचे पदाधिकारी वास्तव्यात आहेत. त्यामुळे विशेषतः महिला व तरुण मुलांची संख्या जास्त आहे. त्यानंतर दक्षिण दिशा. लवळे गावच्या दक्षिणेला भुकुम हे ग्रामीण गाव येते. या दिशेचा ग्रह शनी व देवता यम आहे. या दिशेला पूर्ण डोंगर व त्याचा उत्तर उत्तरेकडे आहे. या भागातील लोक खूप कष्टाळू आहेत. त्यामुळे त्यांना शेतीतून चांगले उत्पन्न मिळते. शिवाय त्यांचे शेतीला पूरक असे व्यवसायही आहेत. उदाहरणार्थ पशुपालन, कोंबडीपालन इत्यादी. शिवाय हे ग्रामीण भागात येत असल्याने येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांना शासनाच्या योजनांचा लाभ देखील मिळतो. त्यानंतर चौथी दिशा नैऋत्य दिशा. लवळे गावच्या नैऋत्येला Pirangut M I D C आहे. शिवाय अनेक शिक्षण संस्था आहेत. ही पृथ्वी तत्वाची दिशा असून स्थिरता देणारी आहे. या दिशेचा ग्रह गुरु असून देवता निरु निरृती आहे. गुरु म्हणजे अंधाराकडून ज्ञानाकडे नेणारा ग्रह, प्रकाशाकडे नेणारा ग्रह. त्यामुळे या भागात अनेक शिक्षण संस्था अस्तित्वात आहे. त्यामुळे येथे शिकून येथेच पिरंगुट एम I D सीमध्ये तरुण काम करतो. त्यामुळे तो स्थिर स्थावर झाला आहे. त्यामुळे तो डिप्रेशन रहित आहे. तसेच कर्ज बाजारी ही नाही.
त्यानंतर पश्चिम दिशा. लवळे गावच्या पश्चिमेला भरे हे गाव येते. या दिशेची देवता वरुण व ग्रह बुध आहे. लवळे गावच्या पश्चिमेला नदी आहे, त्यामुळे ते गावातील सर्वात मोठे बागायती क्षेत्र असून त्या दिशेचा स्वामी बुध असल्याने प्रत्येक कुटुंबातील एक तरी उच्च शक्ती व्यक्ती उच्च शक्तीत आहे व तो नोकरी व्यवसायातही यशस्वी आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबात मिळणारे बागायतीतील उत्पन्न व नोकरी व्यवसायातून मिळणारे उत्पन्न, त्यामुळे लवळे गावचा पश्चिम पट्टा पूर्ण सदन आहे. थोडक्यात ही लवळे गावची आर्थिक राजधानी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. या भागातील लोकांची बुद्धी ही सुबुद्धी असल्याने येथील लोक कुठल्याही चांगल्या योजनेस सढळ हाताने मदत करतात. त्यानंतर वायव्य दिशा. लवळे गावच्या वायव्य दिशेला चांदे हे गाव आहे. वायव्य दिशेचे देवता वायू असून याचा स्वामी राहू आहे. वायव्य दिशा चे वायू हे तत्व असून ते चंचल व अस्थिर तत्व आहे. या दिशेला नदी असल्याने ही दिशा थोडी खराब झाली आहे. या दिशेला राहणारी लोकांमध्ये व्यसनाचे प्रमाण जास्त असून शिक्षणाचा अभाव जाणवतो. या बाजूला राहणाऱ्या लोकांना सुसंवाद साधता येत नाही, परंतु हा भाग थंड व समृद्धशील आहे. त्यानंतर उत्तर दिशा. लवळे गावच्या उत्तरेला हिंजवडी मानसारखा I T क्षेत्र आहे. उत्तर दिशेचे देवता इंद्र आहे तर ग्रहचंद्र आहे. या दिशेला समृद्धी व समाधान आहे. येथे प्रगती व भरभराट आहे. येथे फिरायला गेल्यास एक वेगळेच मानसिक समाधान प्राप्त होते व येथील क्षेत्र अतिप्रगतशील भरभराटीचे आहे. येथे राहणारी व कामे करणारी लोक सुद्धा समृद्ध आहेत. त्यानंतर ईशान्य दिशा. लवळे गावच्या ईशान्येला सूस गाव आहे. या दिशेचा स्वामी ईशान्य देवता म्हणजे भगवान शंकर आहे. ही जलतत्वाची दिशा आहे. हिचा ग्रह चंद्र व केतू. म्हणूनच की काय लवळे व सूस गावच्या हद्दीवर एक शंकराचे मंदिर, गोशाळा व निसर्गोपचार केंद्र आहे. म्हणजेच अध्यात्म आहे, समाधान आहे. याच बाजूने येथील लोकांना प्राणिक एनर्जी मिळते. त्यामुळे येथील माणूस बुद्धिवान, ज्ञानी, आध्यात्मिक वृत्ती असलेला. शिवाय या ईशान्येलाच पुढे जाता आळंदीसारखे क्षेत्र आहे. त्यानंतर लवळे गावचे ब्रह्मस्थान. ब्रह्मस्थान म्हणजे आकाशतत्व आणि त्याचा स्वामी रवी. लवळे गावच्या ब्रह्मस्थानी ग्रामपंचायत व काही मोकळी जागा आहे. त्यामुळे येथे लवळे गावची स्वतंत्र अशी ग्रामपंचायत अस्तित्व आहे. हा मी लवळे गावचा वास्तुशास्त्राप्रमाणे अभ्यास केलेला आहे आणि गुरुजी हा तुमच्यासमोर सादर केलेला आहे. माझ्याकडनं काय चुकलं असेल तर माफ करावं. धन्यवाद गुरुजी.